मला माझा असा अनुभव आहे की जितकं जास्ती गवत तेवढी रोगराई कमी.
हा.
दिल्ली मार्केटला माझ्या नावाचे, आता मी जवळजवळ दहा वर्षापूर्वी बंद झाला माझा डाळिंब, पण आज पण ते माझ्या नावाचे बॉक्स छापतात तिथं.
डाळिंब, हा.
आता एक किलो कुठून वाढलंय सगळं? तिने हवा, सूर्यप्रकाश आणि पाणी ह्याच्यातून ते वाढलं गेलंय.
बरोबर आहे.
जाताना तुम्हाला एक किलो देऊन चाललंय, ते खाल्लं काही.
जर आपल्याला दहा रुपये कमवायचे आहेत, तर त्याच्यात किती इन्व्हेस्ट केले पाहिजे आणि कसे दहा रुपये कमवले पाहिजेत?
बरोबर. बरोबर.
<clears throat>
फळबागा करायचं तर मल्टी क्रॉपिंग मध्ये या. सगळ्यात महत्वाचा लेबर प्रॉब्लेम, काम करण्याची टेंडन्सी एकदम कमी झाली आहे.
हो, हे खरं आहे. तुम्ही म्हटलं की नवीन तुम्ही अवजारं घेतलेले आहेत, तर कुठल्या कुठल्या अवजारांचा तुम्ही वापर करता?
हम्म. हो हो. चाळीस वर्ष मी करतोय, चाळीस वर्षात मी चकाचक बाग कोणताच ठेवलेला नाही.
<laughs> रासायनिक खत देताना कसं देता?
रासायनिक खत दहा पाच टक्केच वापर होतो.
खत जे आहे.
मॅक्झिमम आमचा नव्वद टक्के वापर हा शेणखताचाच आहे प्रत्येक झाडांना. जर बॅक्टेरिया असेल तर गुळ टाकणे, फंगस असेल तर साखर टाकणे, एवढंच कंटिन्यू.